नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक फोटो दिसतोय एका वृद्ध आजीचा, एका म्हाताऱ्या आजीचा. संध्याकाळची वेळ आहे आणि हातात कंदील धरलेला आहे. आता हा कंदीलच नव्या पिढीला माहिती आहे का नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. परंतु हे चित्र पाहून मला माझं बालपण आठवलं आणि बालपणी माझ्या गावामध्ये लाईट नव्हते. लाईट कशाला म्हणतात हेच माहीत नव्हतं. आणि मग अंधार पडला की असे कंदील, काही लॅम्प, काही चिमण्या घराघरातून लागायच्या. आणि मग एखाद्या वेळी मी अंधारामध्ये जर लपून बसलो मुद्दाम होऊन, तर हा कंदील घेऊन माझी आजी मला शोधायला बाहेर यायची. हा प्रसंग मला हे चित्र पाहून आठवलं. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर हे चित्र दिसतंय आणि हे चित्र पाहत माझी ही रचना तुम्हाला ऐकायची आहे. ऐकूया माझी ही रचना, मूर्ती आजीचीच माझ्या येते नजरेसमोर, अशा शीर्षकाची ही कविता ऐकूया. नसे गावात लाईट तेव्हा माझ्या बालपणी, होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. नसे गावात लाईट तेव्हा माझ्या बालपणी, होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. रात्री मी चल पायचो कधी चकवा देऊन, आजी मला शोधायाची असा कंदील घेऊन. येता आभाळ दाटून विजा चमकता भारी, मला शोधताना तिचा जीव होई खालीवरी. नसे गावात लाईट तेव्हा माझ्या बालपणी, होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. नाही काळजी स्वतःची सारा जीवनात वात, मोठी करून बघावे तिने कंदिलाची वात. नाही काळजी स्वतःची सारा जीवनात वात, मोठी करून बघावे तिने कंदिलाची वात. सारे दिसले तरीही नाही तिला बोलायचो, आली रडकुंड तरी नाही समोर यायचो. नसे गावात लाईट तेव्हा माझ्या बालपणी, होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. मला शोधताना तुटे तिचं म्हातार काळीज, लख उजेड पडून पुन्हा गरजायाची वीज. मला शोधताना तुटे तिचं म्हातार काळीज, लख उजेड पडून पुन्हा गरजायाची वीज. पावसात भिजलेला माझा पाहून देखावा, माझ्या ओल्या अंगावर तिने पदर झाकावा. पावसात भिजलेला माझा पाहून देखावा, माझ्या ओल्या अंगावर तिने पदर झाकावा. नसे गावात लाईट तेव्हा माझ्या बालपणी, होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. आणि या शेवटच्या ओळी, बालपणी तिची माया मला नाही उमगली, झालो कळता जेव्हा मी आजी देवा घरी गेली. बालपणी तिची माया मला नाही उमगली, झालो कळता जेव्हा मी आजी देवा घरी गेली. घेतो कधी उचलून माझ्या मुलाचे मी पोर, घेतो कधी उचलून माझ्या मुलाचे मी पोर. मूर्ती आजीचीच माझ्या येते नजरे समोर, मूर्ती आजीचीच माझ्या येते नजरे समोर. नसे गावात लाईट तेव्हा माझ्या बालपणी, होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. होता अंधार घरात लागे कंदील चिमणी. धन्यवाद.